नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये अर्ज भरलेले आहेत आणि जे जुने शेतकरी आहेत त्यांचा अर्ज मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये वर्ग झालेला आहे. त्यामुळं खूप साऱ्या शेतकऱ्यांचा गोंधळ उडालेला आहे. त्यांच्या अर्जाची स्थिती त्यांना नेमके कुठं चेक करायची हेच लक्षात येत नाही. यामध्ये MKID आहे, Msid आहे, Mtid आहे, असे वेगवेगळे अर्जाचे ID आहेत. हे ID नेमके कशाचे आहेत आणि यांचं स्टेटस नेमकं कुठं चेक करायचं याबद्दल खूप साऱ्या शेतकऱ्यांचा गोंधळ उडालेला आहे. त्यामुळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की नेमका MKID काय असतो, Msid काय असतो, Mtid काय असतो आणि याचं स्टेटस तुम्हाला कुठं चेक करायचं आहे, म्हणजे वेबसाईट नेमकी कोणती आहे. सर्वप्रथम PM Kusum घटक ब योजनेअंतर्गत MKID आलेले होते, म्हणजे ज्यांनी ज्यांनी महाकृषी ऊर्जा अभियान प्रधानमंत्री कुसुम योजना यामध्ये अर्ज भरलेले होते त्यांना सुरुवातीला MKID मिळालेले होते. तर या योजनेचं नाव होतं PM Kusum योजना, म्हणून यामधील M आणि K असं इनिशियल घेऊन त्यांना MKID दिलेले होते. यामध्ये आता जे शेतकऱ्यांकडे MKID असतील त्यांनी त्यांचं स्टेटस हे त्यांच्याकडे MKID आणि पासवर्ड असेल तर kusum.mahaurja.com/beneficiary इथं तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. ज्यांच्याकडे MKID आहे, ज्यांनी मेडामध्ये अर्ज भरले होते त्यांनी त्यांचं स्टेटस एकतर इथे चेक करायचं आहे आणि ज्यांचा ज्यांचा मेडाकडून अर्ज मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये वर्ग झालेला आहे त्यांनी त्यांचं स्टेटस MKID टाकून मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या साईटवर जाऊन म्हणजे इथं तुम्हाला चेक करायचं आहे. तुम्हाला फक्त तीनच वेबसाईट इथून पुढे चेक करायचे आहेत. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची ही एक वेबसाईट, त्यानंतर PM कुसुमची ही एक वेबसाईट आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे Msid आहे त्यांनी त्यांचं स्टेटस kusumbeneficiary.mahadiscom.in/beneficiary यावर चेक करायचं आहे. या तिन्ही वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा फर्स्ट कमेंटमध्ये पिन केलेली मिळून जाईल. त्यानंतर Msid काय आहे पहा. यामध्ये महाडिस्कॉम यामधील M आणि S हे इनिशियल घेतले होते आणि त्याचे स्टेटस तुम्ही kusumbeneficiary.mahadiscom.in/beneficiary यावर जाऊन चेक करू शकता. ज्यांच्या ज्यांच्याकडे Msid आहे ते कुसुम बेनिफिशरी महाडिस्कॉमवर जाऊन त्यांचा Msid आणि पासवर्ड टाकून त्यांचं स्टेटस चेक करू शकतात. इथंही तुमचं स्टेटस चेक करू शकता. ज्यांच्याकडे Msid आहे त्यांच्यासाठी या वेबसाईटवर किंवा प्ले स्टोअरवरून तुम्हाला कुसुम बेनिफिशरी नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, जे महावितरणचं आहे, त्यामध्ये तुमचं स्टेटस चेक करायचं आहे ज्यांच्याकडे Msid आहे त्यांच्यासाठी. आणि ज्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये नवीन अर्ज भरलेले आहेत अशा काही शेतकऱ्यांना MTID आलेले आहेत. MT म्हणजे मागेल त्याला, त्याचं इनिशियल त्यांच्या वेबसाईटमधून MT असं घेतलेलं आहे आणि त्यामध्येही काही लोकांना MTID आलेले आहेत. तर अशा प्रकारे Msid, MKID आणि Mtid. तर थोडक्यात समजून घ्या, ज्यांनी PM Kusum घटक ब योजनेअंतर्गत मेडाकडे अर्ज भरले होते अशांकडे MKID आहे. त्यानंतर ज्यांनी ज्यांनी महावितरण पेड पेंडिंग ज्यांच्याकडे कनेक्शन होते आणि त्यांचा अर्ज महावितरणने कन्वर्ट करून सोलार घेण्यासाठी योजना आणली होती, त्यामध्ये त्यांचे अर्ज MS मध्ये कन्वर्ट झालेले होते आणि अशाच लोकांना Msid मिळालेला होता. म्हणजे यामध्ये महाडिस्कॉमकडे गेलेल्या अर्जांना Msid मिळालेला आहे आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये Mtid मिळालेला आहे. त्यांचं स्टेटस तुम्ही या तीन वेबसाईटवरती तुम्ही चेक करू शकता. या तीनही वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. असा हा फरक होता. असा हा Msid, MKID आणि Mtid मधील फरक होता. यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.